साताऱ्यातल्या रस्त्यांची दुरावस्था झाली असून ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. याबाबत इशारा देऊनही पीडब्ल्यूडी खात्याकडनं लावलिजावकी करत फक्त मलमपट्टी केली जात आहे आणि मुरुमाने खड्डे बुजवले जात आहेत. मात्र पावसामुळे हा मुरुम निघून पुन्हा जैसे ती परिस्थिती होत आहे. काही ठिकाणी दोन महिन्यांपूर्वी बनवलेला रस्ता सुद्धा उखडला गेला आहे. त्यामुळे निकृष्ट काम होत असल्याचे निदर्शनास येत असून संबंधित ठेकेदाराला खा काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी निवेदनाद्वारे केली असून जर यांच्यावरती कारवाई झाली नाही तर चड्डी फाडो आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता माननीय रोकडे साहेब यांना डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की निकृष्ट दर्जाचं काम ज्या ज्या ठेकेदारांनी केलेलं आहे त्या सर्व ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्यात यावं, अन्यथा प्रतिकात्मक चड्डी फाडो आंदोलन आम्ही त्यांचं करणार आहोत डीपीआयच्या वतीनं. सबब दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावरती निकृष्ट दर दर्जाच्या केलेल्या कामाच्या निषेधार्थ आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराच्या कारभाराच्या निषेधार्थ डीपीआयच्या वतीनं खड्ड्यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला होता. वास्तविक पाहता ज्यावेळेस आम्ही खड्ड्यांचा स्मृतिदिन साजरा केला त्यावेळेस जिल्हा परिषद प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचं प्रशासन असेल, यांनी तात्पुरत्या स्वरूपाचा मुरुम टाकून त्या ठिकाणी रस्ता करण्याचं काम केलं, पण तो काही रस्ता भक्कम स्वरूपाचा नसल्याने आजही पाऊस झाला, गणेशोत्सव चालू आहे, लोकांना दळणवळण करण्यासाठी अनेक अडचणींचा सामोरे जावं लागत आहे आणि अशा स्वरूपामध्ये या सर्व प्रकरणामध्ये आजही ते खड्डे पुन्हा एकदा उकरलेले अवस्थेत आहेत. या सर्व प्रकरणामध्ये पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, संबंधित जे ठेकेदार आहेत या सर्वांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी आम्ही मागणी डीपीआयच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर समर्थ मंदिर असेल आणि समर्थ मंदिर ते उरमोडी नदी पूल दरम्यान जो रस्ता नव्यानं बांधण्यात आलेला आहे, साधारण दोन महिन्यापूर्वी त्या रस्त्याचं बांधकाम झालेलं आहे आणि दोन महिन्यापूर्वी बांधकाम झालेलं असताना देखील आज लगेच तो पहिल्या एक दोन पावसामध्ये रस्ता पूर्ण उकरलेला आहे. तेथील स्थानिक ग्रामस्थ असतील, येण्या जाणारे वाहन चालक असतील, अशा अनेक लोकांच्या आमच्याकडे तक्रारी आहेत आणि या सर्व प्रकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला दिसून येतोय. लवकरच हा सर्व भ्रष्टाचार डीपीआयच्या वतीनं आम्ही उघडकीस आणणार आहोत आणि जर त्या दलाल ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं नाही तर जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर जसं आम्ही खड्ड्यांचा स्मृतिदिन केला त्याच परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रवेशद्वारावरती डीपीआयच्या वतीनं प्रतिकात्मक त्या ठेकेदारांचं चड्डी फोडो आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आम्ही त्यांना निवेदन द्यायला गेलो असता ते ऑफिसमध्ये नसतात. गेले आठ ते दहा दिवस आम्ही त्यांना वारंवार त्यांना भेटवण्यासाठी गेलेलो असताना देखील ते ऑफिसमध्ये नाही आहेत, ते वेगळ्याच कामामध्ये व्यस्त आहेत. नक्की ते कशाचा पगार घेतात हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. लवकरात लवकर त्यांनी या सर्व प्रकरणामध्ये लक्ष घालावं, अन्यथा आम्ही आंदोलन करणार आहोत याची नोंद घ्यावी. जय भीम, जय लहुजी.